आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला? माहिती आहे कोणाला? कॉमन उत्तर नाही द्यायचं. हा सांग दादा, उभा राहा.
सव्वीस जानेवारी.
नाही येत आहे कोणाला याचं उत्तर? आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला? हा बोल, जोरात बोल.
पंधरा ऑगस्ट. पंधरा ऑगस्ट.
तुझं नाव सांग.
तेजस्विनी राकेश चव्हाण.
तेजस्विनीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं तेजस्विनी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, मुख्य दिशा किती व त्या कोणत्या?
मुख्य दिशा दहा.
मुख्य दिशा दहा?
नाही, चार.
हा, कोणत्या कोणत्या?
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
अं, हिच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं तेजस्विनी, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न. जर का तू ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं तर तुला गिफ्ट भेटेल. तर रेडी आहे ना तू? तर तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपल्या भारताचे राष्ट्रध्वज कोणते?
तिरंगा.
अरे वा, तेजस्विनीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, आपला भारत देश कोणत्या खंडात येतो? हा सांग दीदी,
आशिया.
जोरात बोल.
आशिया.
तुझं नाव सांग.
माझं नाव हर्षदा माधव दामले.
ह्या दीदीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दीदी, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ कोणते?
आंबा.
अरे वा, परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, कोणत्या आकाराचे चार समान बाजू असतात?
चौथोळ.
बोलायचं नाही मध्ये.
आणि
शेवटचा प्रश्न, आपलं राष्ट्रीय फूल कोणते?
गुलाब.
नाही येत आहे कोणाला?
हो, मला हो.
हा सांग.
आपल्या भारताचे राष्ट्रीय फळ कमळ आहे.
फळ नाही, फूल.
नाही, फुल फुल.
तुझं नाव सांग.
माझे नाव मोहन समाधान निकम.
मोहनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बोर मोहन, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, उपदिशा किती व त्या कोणत्या?
उपदिशा चार.
हम्म, कोणत्या?
सांगता नाही.
येतं याचं उत्तर कोणाला?
हा सांग दादा.
पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर.
नाही, त्या मुख्य दिशा झाली.
आग्नेय, वायव्य.
हा हा सांग सांग.
आग्नेय, वायव्य, नैऋत्य.
नाही, म्हणजे येतंय तुला बट उच्चार चुकीचे करतोय तू. हा सांग दादा.
आग्नेय, वायव्य, ईशान्य, नैऋत्य.
या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. आपल्या भारताच्या राष्ट्रपती कोण आहेत?
द्रौपदी मुर्मू.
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 याच्यासाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपल्या भारताचे ब्रीद वाक्य कोणते?
नाही.
येतंय कोणाला याचं उत्तर? नाही येत का? बरं, सत्यमेव जयते हे आपल्या भारताचे ब्रीद वाक्य आहे. काय आहे? सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते.
ऐकलेलं आहे ना? राहील माता लक्षात? काय आहे?
सत्यमेव जयते.
सत्यमेव जयते.
नारंगी, हिरवा, ब्ल्यू आणि व्हाईट.
हा. हम्म. हम्म. अरे वा, तेजस्विनीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहे.
नाही ना, उभी राहा ना तुम्ही, विनाकारण टाळ्या वाजवली. उत्तर बरोबर आलं तर टाळ्या वाजवले.
बरं दीदी, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. आपल्या महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री कोण आहेत?
दादा भुसे.
अरे वा,
सौ दादाजी, माननीय दादाजी भुसे.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. बरं दीदी, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न. आपल्या मालेगाव जवळ कोणत्या दोन नद्यांचा संगम झाला आहे?
कान्होळी नदी.
नाही, आपल्या मालेगाव जवळ.
मालेगाव.
येतंय याचं उत्तर कोणाला? नाही येते ना? तर गिरणा नदी आणि मोसम नदी या दोन नद्यांचा संगम झालाय. ऐकलंय का नाव?
हो.
बर, कोणती कोणती नदी मग?
गिरणा नदी आणि मोसम नदी.
बर, तुमच्यासाठी आता पुढचा प्रश्न. एक दिवस व रात्र किती तासांची असते? हा सांग दीदी, उभी राहा.
चोवीस.
तुझं नाव सांग.
देवयानी प्रशांत निकम.
देवयानीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
बरं देवयानी, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, पृथ्वीचा आकार कसा आहे? जोरात बोल.
गोल.
देवयानीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं देवयानी, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न, आपले मुख्य ऋतू किती व ते कोणते?
तीन.
कोणते?
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
देवयानीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. सात किती रंग असतात? हा सांग दीदी.
सात.
तुझं नाव सांग.
प्रगती अभिमान देवरे.
प्रगती दीदीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपल्या भारत देशाचे पंतप्रधान कोण आहेत?
नरेंद्र मोदी.
अरे वा, प्रगतीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं प्रगती, आता तुझ्यासाठी तिसरे आणि शेवटचा प्रश्न, आपले राष्ट्रीय सण कोणते? माहिती आहे कोणाला?
मला मला दिवाळी.
नाही, राष्ट्रीय सण नाही. हा सण
पोळा, आखाडी.
नाही, राष्ट्रीय सण
राष्ट्रीय माहिती तुला हर्षदा?
माहिती आहे कोणाला? नाही. तर स्वातंत्र्य दिवस आणि प्रजासत्ताक दिवस हे आपले राष्ट्रीय सण आहेत.
हे राष्ट्रीय.
ऐकलंय का ना नाव?
हो हो.
मग इतका बरं नाही, सगळे नाव ऐकलेले वाटतात ना, पण येत नाही ना, म्हणजे आपण अभ्यासच करत नाही.
हो.
बरोबर आहे हा? बरोबर आहे का? मग आता अभ्यास करशाल का?
हो.
बर, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? हा सांग दादा,
शिवनेरी किल्ल्यावर.
जोरात बोल.
शिवनेरी किल्ल्यावर.
तुझं नाव सांग.
दर्शन अनिल चव्हाण.
दर्शनसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
ताट उभं राहा, नीट उभं राहा, नीट उभं राहा दर्शन.
बरं दर्शन, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, आपल्या भारताचे राष्ट्रपिता कोणाला म्हटले जाते? नाही माहिती. येत आहे कोणाला याचं उत्तर? हा सांग दादा.
महात्मा गांधी.
अरे वा, याच्यासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, झाडांची मूळ मूळ अवयवांची नाव तुम्हाला सांग.
मुळावर झाडांचं.
ना माहित?
झाडांची मुळावळ माहिती तुला?
येतंय असं उत्तर कोणाला?
हा,
सांग.
फांद्या.
पाले.
झाडांची आवड.
झाडांची मूळ अवयव किती आहेत? नाही नाही माहिती.
देवयानी, झाडांची मुळावळ नाही?
झाडांची मूळ अवयव पाच आहेत. किती आहेत?
पाच.
मूळ, खोड,
मूळ, खोड, फांद्या.
पान, फूल आणि फळ.
नाव माहित होते का? किती अवघड होतं ना?
आणि सोपा प्रश्न, घड्याळात किती काटे असतात व त्यांना काय म्हणतात? येतंय दादा? हा सांग.
तास काटा, मिनिट काटा.
हा हा अजून एक. बोलू नका मध्ये. येतंय? आठव पडत थोडस.
तुम्ही जाणार तर डान्स करत जाणार. जा लवकर.
अजून कोणाला येत आहे मुलांमध्ये?
हा.
हा सांग.
घड्याळामध्ये मिनिट काटा, तास काटा आणि सेकंड काटा असतात.
अरे वा, ह्या दादासाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं दादा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, अर्धा डझन म्हणजे किती?
अर्धा डझन
खूप सोपं आहे ना.
सोपं आहे ना रे.
सहा सहा
हा उभा राहा, जोरात बोल.
सहा.
अरे वा, टाळ्या वाजवायच्या आहे सगळ्यांनी. बरं दादा, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, पिवळ्या रंगाला इंग्रजीत काय म्हणतात?
मारून द्या.
ब्ल्यू.
मला माहिती, मला माहिती.
नाही, अजून एक चान्स तुला.
फास्ट फास्ट करायला.
पिवळ्या रंगाला इंग्रजीत काय म्हणतात? हा पिवळा रंग आहे, काय म्हणतात याला इंग्रजीत? येतंय कोणाला याचं उत्तर?
मला मला मला.
हा सांग दादा.
येलो.
जोरात बोल.
येलो.
तुझं नाव सांग.
ओम संभाजी निकम.
ओम साठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं ओम, तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, गावाचे प्रथम नागरिक म्हणून कोणाला ओळखले जाते? माहिती आहे?
राहा उभी, सांगते ना. का बरं खाली बस?
हा बोल.
आमच्या गावाचे
हा, तुमच्याच गावात.
खंडू सूर्यवंशी.
बरोबर आहे.
कोण आहेत ते गावाचे?
नाही नाही रत्नाबाई समाधान सूर्यवंशी.
हा, बरोबर आहे, बरोबर.
कोण आहेत ते?
सरपंच.
अरे वा, जोरात टाळ्या वाजवायच्या त्याच्यासाठी. बर दादा, तुला पाढे येतात का?
हो.
कितीपर्यंत येतात?
बावीस पर्यंत.
अरे वा, मला बाराचा पाढा म्हणून दाखव.
बारा एक बार, बारा चोवीस, बारा छत्तीस, बारा चौकडे बारा आठ, बारा सात बहात्तर, बारा चौऱ्याऐंशी, बारा आठ शहाण्णव, बारा नऊ अष्टोत्तर, बारा दहा वीस असे.
अरे वा, टाळ्या वाजवायच्या याच्यासाठी सर्वांनी. बरं दादा, आता तुझ्यासाठी तिसरा आणि शेवटचा प्रश्न. मला पाण्यात राहणाऱ्या कोणत्याही पाच जलचर प्राण्यांची नावं सांग.
मासा, ऑक्टोपस, हिप्पो,
हे सर्व माशांचे प्रकार झाले ना. कोणतेही पाच जलचर प्राणी वेगवेगळे.
साप,
हा.
हा, बरोबर.
मासा,
हा.
हा, अजून?
खेकड,
हम्म.
हम्म. सांग सांग पटपट, अजून दोन तीन दोन सांग. हा, सांगू द्या त्याला.
हिप्पो,
हिप्पो काय असत?
तू काय?
ऑक्टोपस,
हा,
हा, अजून आणि एक राहिला.
एक सांग.
पानघोडा.
पानघोडा काय असत?
पाण्यातला पानघोडा.
नाही, वेगळं सांग काहीतरी. अजून असतात ना. एकच राहिला, एकच सांग.
एक सांग तेवढा. तोंडात हात घालून एक बाई. सांग
आठव वर, थोडस आठव अजून.
सांग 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 रे. लई प्रयत्न केला, एक सांग.
हा, सांग दीदी.
हम्म.
कासव.
किती प्रश्नांची उत्तरं दिली रे.
अ कासव. कासव. हा, अजून?
थोडा वेळ होता.
मासा. हा. आणि खेकड. हा, अजून? आणि मिरची काटा, ए मिरची मासा. मिर- पण ते माशाचे प्रकार झाले ना.
पाण्यात राहणारे कोणते चालू शकतात? ते मासेच काय?
येत नाही कोणाला अजून याचं उत्तर? हा, सांग दीदी.
कासव,
हा.
खेकड, मासा,
हम्म. हम्म.
कासव.
झालं ना. अजून येत आहे कोणाला? मुलींमध्ये कोणालाच नाही येते. हा, सांग दीदी.
कासव, मासा, ऑक्टोपस, खेकड आणि साप.
अरे वा, टाळ्या वाजवायच्या याच्यासाठी सर्वांनी.
बर दीदी, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? नाही.
आवाज बंद करा.
कासव. नाही. येतंय कोणाला याचं उत्तर? भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी कोणता? हा, सांग दादा.
ऑक्टोपस.
नाही.
प्राणी.
जलचर प्राणी. हा.
हिप्पो.
<laughs> नाही येते का? डॉल्फिन ना, डॉल्फिन हे नाव ऐकलंय का? मग
हा, पाण्यात राहतो का वाघ?
मग तो आहे भारताचा राष्ट्रीय जलचर प्राणी. कोणता? डॉल्फिन. डॉल्फिन कोणता? हा. बर, एकूण किती दिवस असतात? खूप सोपं आहे ना यार.
मला माहिती आहे.
मग
हा, सांग दीदी.
तीनशे पासष्ट.
अरे वा, टाळ्या वाजवायच्या इथे सर्वांनी. बरं दीदी, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. मानवी शरीर शरीरात एकूण किती हाडे असतात?
नाही नाही.
मा- कोणाला माहिती आहे? हा.
दोनशे.
नाही, थोडस
वीस.
वीसच असतात. हा, सांग दीदी.
दोनशे वीस.
नाही.
हा?
माहिती आहे कोणाला? हा, सांग ना.
बत्तीस.
नाही, ते दात असतात.
ते दात आहे ना.
दोनशे सहा हाडे असतात. किती असतात?
दोनशे सहा.
बर, तुमच्यासाठी पुढचा प्रश्न. आपण सर्व रोज सकाळी संविधान म्हणतो ना? तर सांगा मग, संविधान दिवस कधी साजरा केला जातो? सर्व म्हणतात ना संविधान? हा, सांग दीदी.
सव्वीस नोव्हेंबर.
तुझं नाव सांग.
हर्षदा महादेव.
हर्षदासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. बरं हर्षदा, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न. भारताची राजधानी कोणती?
मुंबई.
नाही.
कुठे राहायचं सांगायचं?
खूप सोपं आहे ना. हा, सांग दीदी.
दिल्ली.
अरे वा, टाळ्या वाजवायच्या हिच्यासाठी सर्वांनी.
अंदाजे तोंड बोलायला मला.
बरं, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, लोकसं लोकसंख्येच्या दृष्टिकोनाने भारताचा कितवा क्रमांक लागतो? हा, बोल ना, बरोबर आहे.
दोन.
कितवा क्रमांक लागतो? हा, बरोबर आहे. हा, कोण बोलला आता? बरोबर आहे, बरोबर आहे. कितवा?
दुसरा.
उभी राहा.
दुसरा.
तुझं नाव सांग.
वैष्णवी शरद सूर्यवंशी.
वैष्णवीसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं वैष्णवी, तुझ्यासाठी पुढचा प्रश्न, कोणत्या सणाला आपण नागदेवतेची पूजा करतो?
ना ना नागपंचमी.
जोरात बोल.
नागपंचमी.
वैष्णवीसाठी परत एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. बरं वैष्णवी, तुझ्यासाठी आता तिसरा आणि शेवटचा प्रश्न, त्रिकोणाला किती बाजू असतात?
चार.
त्रिकोणाला?
नाही, तीन.
वैष्णवीसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.